गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगर मनमाड रोडवरील सावेडी येथील संजोग लॉनसमोर डिझनीलँड फनफेअरचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालाय. शहरवासियांसाठी पहिल्यांदाच परदेशातील विविध मोठ्या शहरामध्ये असणारे झोके हे आता नगर शहरात लावले गेलेत. यामध्ये जापनी झोके, tower, tsunami, Eiffel tower, breakdance, Titanic boat असे विविध प्रकारचे झोके असून वयोवृद्धांसाठी देखील सेल्फी पॉईंट आणि खवय्यांचे तसेच शॉपिंगसाठी स्टॉल ठेवले गेलेत. यात पन्नास हजाराहून जास्त व्हरायटी नगरकरांसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळं मोठ्या संख्येनं अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांनी या ठिकाणी भेट द्यावी असं आवाहन आमदार संग्राम जगताप आणि विशाल गायकवाड यांनी केलंय.
डिझनीलँड पार्क आपण प्रथमच घेऊन आलोय नगर शहरामध्ये. त्यामध्ये आपल्याला लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्याचे अ, वस्तू आणि अ, प्रौढांसाठी सेल्फी पॉइंट्स, शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत. त्यामध्ये खेळणे आहेत, खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत. त्यानंतर अ, आपलं मेन अट्रॅक्शन मौत का कुवा आहे. त्याच्यानंतर ब्रेक डान्स आहे, नावडी आहे, टोरा टोरा आहे, मोठा आकाश पाळणा आहे. तर एक वेळेस नक्की भेट द्या वंडरजिया बाय आर व्ही इव्हेंट्स डिझनीलँड पार्कला.
आज आर व्ही इव्हेंट्सच्या माध्यमातून एक नवीन चांगल्या प्रकारे आपल्या सर्व अहिल्यानगर शहरातील बालगोपाळांकरता एक डिझनीलँड म्हणजे फनफेअरचं आयोजन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. सावेडी परिसरामध्ये आपल्या मनमाड महामार्गावरती संजोग लॉन्सच्या समोर हे करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व नगरकरांकरता एक चांगली मनोरंजनाची एक पर्वणी ही आपल्याकडं दाखल झालेली आहे. तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी सायंकाळच्या आपल्या वेळेमध्ये मनोरंजनाकरता एक चांगला उप या ठिकाणी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी अशी आपण सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
यावेळी कुमारभाऊ वाकळे, संपत बारसकर, विशाल गायकवाड, शिनॉय जोसेफ, अखिलेश कुमार, गिरीश जगताप, महेश गलांडे, राहुल कातोरे, संभाजी पवार यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.